ओम श्री महालक्ष्मी महात्म्य. नमस्तुते महामाये श्रीपीठे सूर्यपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या बुद्धीच्या नायका सकळ विद्यांच्या कारका नमस्कार तुझ एक एका करी कार्यारंभी. नमो शारदे ब्रह्मनंदिनी सर्व विद्यांची तू स्वामिनी सर्व ब्रह्मादिकांची जननी प्रणवरूपिणी तुझं नमन. तू मुकासी करशी वाचाळ पंगुशी लंगविशी अचळ ऐसी कृपा तुझी सकळ महालक्ष्मी तुझं नमन. ब्रह्ममुखी सरस्वती स्थापिली तुवा निश्चिती ब्रह्मादेवा वेदाप्रती उच्चारिता झाला शिवसूर्य शक्ती गणपती विष्णू तुझी झालाशी निश्चिती तुझी पंचायतन आकृती तुझ लागी नमन करी. श्री दत्त वशिष्ठ वाल्मिक व्यास नारद शुकादिक पंचायतन भक्त अनेक यांनी नमिले सर्वदा असोजीची ही स्तुती जाण त्या लक्ष्मीशी करुणी नमन करीतसे स्तुती आरंभून भक्तिभावे करुणी. जय भव दुःख विनाशिके भक्तपालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती सहारके जय महालक्ष्मी तुझ नमन. तू अनंत अवतार धरुण दुष्टजना करशी शासन आणि भक्तांचे करी रक्षण आनंदे करशी लक्ष्मी तू नमन असो गुरुवरा सुख निदान तो गुरुराया स्मरू त्या पवित्र चरणा चित्तशुद्ध होईल. लक्ष्मीचे शरण येती तुते त्याच्या नाशिशी तू दुःखाते आता प्रसन्न हो आम्हा ते शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता चराचरी यशे तुझी सत्ता विश्वाची ईश्वरी सर्वथा आम्हा लागी प्रसन्न हो. लक्ष्मी लज्जे महाविद्ये शुद्धे पृष्ठे ध्रुवे स्वधे रात्री महाविद्ये महालक्ष्मी देवी नमस्तुते. तुझे जे आश्रित भक्तजन त्यासी नाही विपत्ती जाण ते तवा आश्रया ते पावून धन्य होती त्रैलोक्य. तू विश्वाची स्वामिनी जाण यासाठी जगाचे करशी पालन विश्वात्मिका असशी म्हणून धारण करशी जगत्रया. तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी विनाशावे आमुचे वैरी हेची कार्य करावे तुझसी मागतो आची वर. ते जेव्हा आम्हाशी संकट थोरा पडेल तेव्हा तू अवतार घेऊन विघ्न निवारावे. तो मालती दत्तात्रय शिष्यासी सांगे मार्कंडे सुत सांगे शौनकाय श्रवण तुम्ही करावे. एका तुम्ही भक्तजन लक्ष्मीव्रत करीजे कथन जे आचरता होई प्रसन्न महालक्ष्मी ती तुम्हावरी. पुरा श्रेष्ठ युगी द्वापरी पवित्र सौराष्ट्र भुवरी जी कथा घडली साकारी तीचा आजी कथिना. त्या सौराष्ट्र भूभागी भद्रश्रवा राजा राज्य करी ज्ञाता असे तो वेदामाजी भूलोकी तो पराक्रमी. सुरतचंद्रिका नामे राणी पतिव्रता ते असे राज्ञी भूमीवरी ती देखणी राजा राणी राज्य करी तयाची संतती असे आठ सात सुता पाठोपाठ श्यामबाला नामे धीटा सुता होती तयांची. नगर प्रांगणी उद्यानी खेळे ती राजनंदिनी तये वेळी राजगृही आश्चर्य वर्तले अपार. महालक्ष्मी चिंती मनी राही जरी राजगृही तरी राजहस्ते जरी नांदेन सुख समृद्धी जरी जाईन गर्भाघरी तो स्वार्थी खर्चिल संपदा सारी इतर अर्थ जनता सारी दरिद्राही विचारी विचार ऐसा एको करोनी विरुद्ध नारी रूप घेऊन हाती काठी ती धरोनी राजद्वारी प्रकटली होती. तेथे एक दासी धावे दासी दारापासी पुसे कोण हवे तुझसी जाणे कोण जाणे तुझ कोणापाशी तू असची कोणाची कोण कोण्या जागा राशी जाना राजगृहा येण्या कारण सांग गे मजसे माऊली. बोले वृद्धा रूप लक्ष्मी जगदीश द्विज स्वामी द्वारके राहतो आम्ही. कमला नाम ओळखी पूर्वजन्मी तुझी राणी वैश्यभार्या होती जाणी संघर्ष करी रात्रांदिनी. ऐसे जीवन तयांचे वैश्य होता महाक्रोधी रोज रोज पत्नीसी मारी नाना परी छळ करी अन्न पाणी ते मिळेना. तिने नारी संतापली गृहा टाकून निघाली राणीवनी भटकली. दया येई मज तिची मी जाऊन तिजपाशी पुसिले तिच्या दुःखाशी उपदेश केला तिजसी तिचे समाधान करी व्रत देई सुख शांती. लक्ष्मीव्रताची महती सांगितली तिच्यासाठी पूजाविधी कथियली. व्रते सांगितल्या रीती करी श्रद्धेने ती भक्ती लक्ष्मीव्रती आचारी झाली ती लक्ष्मी प्रसन्न. दारिद्र्य ते फिटले कलह तेही संपले धनधान्य गृही वसे आनंद झाला श्रीकृपे. लक्ष्मीव्रत आचरती भाग्यानवती क्षिती दोघे लक्ष्मी लोका जातील श्रीकृपे करून या. जेवढी वर्षे केले लक्ष्मीव्रत तेवढी सहस्र वर्षे वैभवात राहून जन्मली राजकुळात. पूर्व पुण्य पूर्ण लक्ष्मीव्रताची या नाना सुखे नाना ऐश्वर्य भोगाया मिळे त्या राणीचा भुलोनी ऐश्वर्य सुखास विसर पडे त्या व्रताचा. लक्ष्मीव्रताचे स्मरण कराया आले मी जाण. सांग माझे आगमन विस्मृती तुझ्या राज्ञीला ऐकोने तियेचे वच कौतुक झाले दासीस. श्रद्धेने विचारी वृद्धेस लक्ष्मीव्रताची महती जोडून या दोन्ही कर दासी विनवी वृद्धेस सांगे मज लक्ष्मीव्रत कैसे केव्हा आचरावे. लक्ष्मी वृद्धा रूपधारी प्रसन्न होई दासीवरी व्रताची महती सारी कथन करी संक्षेपे. मासा माझी मार्गशीर्ष त्यात असे ईश्वरी अंश तोची योग्य लक्ष्मीव्रताचा श्रेष्ठ पद मानिला. गुरुवारी मासा माझी वसा घेई राही व्रतस्थ मन राखी शांत स्वस्थ शुद्धाचरण वर्तावे. जलपूर्ण कलशवा घागर घेई तया माझी पैसा सुपारी दुर्वा घाली हळद कुंकवाची बोटे लावावी. कलशाच्या अष्टदिशांनी पाच वृक्षांच्या फांद्या आणि त्या कलशामाजी नीट ठेवी. स्वच्छ अशा पाटावरी तांदूळ थोडे पसरवी जमीन सडाचा मार्जन करी बैठक त्यावरी पाटाची करी सभोवार रांगोळी रेखावी कलश ठेवी पाटावरी. महालक्ष्मीचे आराधना प्रेमभावे करावे पूजना. महालक्ष्मी तिची महाकाली जाना तिची महासरस्वती जो महालक्ष्मीची पूजा करी तयावरी कृपा करी निर्धारी. या कारणास्तव पूजा सत्वरी जगन्माता सर्वदा ती भक्तवत्सला जगन्माता तियेची पूजा करावी तत्वता. अर्धादी भूषणे गंधाक्षता पत्रपुष्प धूप दीप नैवेद्य राजोपचार यथाशक्ती भावे पूजा महाशक्ती संकपूर तांबूल अर्पण भक्तिभावे करावे जाण. ओम श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः म्हणावे. श्री लक्ष्मी मातेचे पूजन करावे. दूध फल मिष्टान्न ठेवावे. नैवेद्य अर्पावा लक्ष्मी माये. मग देवीची आरती करी मनोभावे ती प्रार्थना करी ती श्री लक्ष्मी माते इच्छा सांगावी जेणे होई कृपा तुझवरी. भगवती लक्ष्मी माते सेवा करी यथामते यथाशक्ती तव भक्ती मान्य करी तू माऊली. मी बालक अज्ञ म्हणून सेवेत चूक क्षमा करोनी भक्तासाठी येई गे धावणी प्रसन्न होई आमावरी कृपा करी आमावरी. तू राहावे घरी दारी दारिद्र्य दुःख निवारी सुखी ठेवी सकळी काय विपुल हो धन संपत्ती कधी येई आपत्ती दीर्घायु असो संतती ते भाग्य तेजस्वी. कमळासने सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महामाये जगन्माते लक्ष्मीदेवी नमस्तुते. ऐशी करावी प्रार्थना घाली साष्टांग नमना पूर्ण होती मनोकामना. व्रत ऐसे आचारिता उपास करी दिवसाशी दूध फळ आहार करी मनी घेई श्रीराम परी जेने लक्ष्मी कृपा करी. सायंकाळी करी गोपूजन करी महानैवेद्य अर्पण मग जेवी तो आपण सहकुटुंबे आनंदे. दुसऱ्या दिनी कलश जल ओती विहिरी वा नदी जली पाच फांद्या त्या पाच ठिकाणी एक एक ठेवी तू तू घरी परत येशी. पूजा केली तिच्या ठाई हळद कुंकू वाहुनी नमस्कार भावे करुणी एकोणी झाली दासी संतुष्ट बोले तुझे दिले बहु कष्ट परिण होशी तू रुष्ट क्षमा करी वृद्धा माया आता जाई राणीपाशी निरोप देई तेथे थांब तू जराशी. राणी येई झडकरी. परी त्या शूद्र राज्ञीला वैभवाचा गर्व झाला. वृद्धेचा निरोप गेला. येई ती गर्व करुणी. राणी म्हणे का ग थेरडे कशास येसी मजकडे? कोण ऐकी तुझे पोवाडे निघून जाई येथून. लक्ष्मी बोले त्या राणीशी राजवैभव माझशी उद्दाम उन्मत्त होशी विसरली पूर्वस्थिती. आज अतिशुभ दिन लक्ष्मीचा करी हा जाण. केलास तू अपमान फळभोगे तयाचे तू. ऐकोनी ती शापवाणी रागे लाल झाली राणी. वृद्धे करी मारहाणी अद्वा तद्वा बोलली. ती वृद्धा नारी लक्ष्मी माता मनी म्हणे इथे आता क्षणभरी न थांबता जाई सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी निघाली तेथून शांबाला ती सामोरी दोघा दृष्टी भेट झाली. सुदैव होते कन्येचे वृद्धेकडून तिथला राजगृही त्या वृत्ताला कळला शांबालेला. क्षमायाची ती बाला देखुनी सालसबाला वृद्धे येई कळवळा. लक्ष्मीव्रताचा तो वसा सांगितला तिजलागी. दिन असे मार्गशीर्षातला गुरुवारचा असे पहिला तो लक्ष्मीनारायण पूजिला राजकन्येने भक्तिभावे. अखेरच्या मग गुरुवारी लक्ष्मी कृपा करी तिजवरी मनातली तिची इच्छा सारी परिपूर्ण करीती झाली. सिद्धेश्वर नामे नृप मालाधर त्याचा पुत्र राजकन्ये मिळे वर विवाह होई त्यांचा. नृपकन्या सुखी झाली आनंदे नांदू लागले. कृपा ती लक्ष्मी माऊली तयास त लाभली. भद्रश्रवा नृप आणि सुरतचंद्रिका राणी लक्ष्मीच्या शापे करुणी दारिद्र्य आले दोघांसी. हा म्हणता राज्य जाई वैभव ते नष्ट होई 18 विश्वे दारिद्र्य यांना दशा बातली. लक्ष्मी करी अवकृपा न चाले कोणाची मात्र फळे येती ती स्वकर्मा भोगावी लागते जगी. राजा राणी ते म्हणून दुःख भोगी क्षणोक्षणी हालाहाल रात्रंदिनी भोग काय ते सुचेना. राणी ती विचार करी ती बोलली नरपती जामाता आपला भला साह्य मागावे तयांचे जाई तया राजगृही सांगा ही दुर्दशा सारी दया उपजे अंतरी साह्य काही आजी करी. तैसा तो राजा निघाला जामात नगरी आला विश्रांती घ्याया बसला नदीकाठी तो एकला. राजगृहातील दासी आल्या होत्या त्या पाण्यासी पाहती भद्रश्रवाशी करीती त्या वास्तुपुशी कोठोनी झाले आगमन आहात कोणाचे कोण आपुले सांगी नाम संपूर्ण एकोणे करू मार्गदर्शन. वदनी शोभे राजलक्षण परिदशा असे हीन दीन सत्य असेल ते सांगी जाण करा मन मोकळे सत्वरी. नृप पाही त्या दासी ते सांगे सर्व नाते गोते नवल होई एकोणी धावत जाती त्वरेने राजगृही शांबाला. नृप वृत्तांत ऐकला सर्व एकोणीच तिला आश्चर्य होई बहुत. शांबाले काय केले मेनका दासी सबोले वस्त्रभूषणे घेऊन घेऊन पित्यास माझी आणि भद्रश्रवा आणि राजद्वारी सत्कार तयांचा करी भारी. सर्व दास दासी सेवे करी होती तत्पर नृपाच्या सेवेला. पंचपक्वान्नाचे ते भोजन तैसे कराया मनोरंजन. मधुर गीत वाद्य नर्तन सर्व सिद्धी होत नृपसुवे. हे काही दिवस राहून पाहुणचार घेऊन राजा चालले परतून आपुल्या त्या नगरास. जाताना त्यासी कन्येने हंडा भरून द्रव्याने पित्या देई प्रेमान <coughs> वंदन करी पित्यासी. राजा म्हणी संतोषिनी स्वधामा पोचे येऊन बोलल्या आपल्या पत्नीसी द्रव्य देखजे आणिले हंडा पाय उघडून आश्चर्य झाले आले घडून द्रव्य ते नष्ट होऊन त्यांचे कोळसे होती. सुरतचंद्रिका अहंकारी अपमान ती लक्ष्मीचा करी म्हणून नीच अकल्याण होय झाले होते सर्व लक्ष्मी सत्य. कन्या शांबाला लक्ष्मी भक्त आर्या झाली नाही ती उन्मत्त. राजगृही त्या वैभव वित्त विपुल असे भरभरुनी सुरतचंद्रिका होई भिकारी. जाई एकदा कन्येच्या घरी तेव्हा माते कुशल विचारी कन्या प्रेमे करुणी ती बाल मातेस करी नमन करी आदर सत्कार. दिन असे गुरुवार मार्गशीर्ष मासातला लक्ष्मीव्रत शांबाला करी भक्ती राजभार्या मातेसी करवी व्रता भाव भक्ती करुनिया. माता काही राही राही काही दिवस निघाली सुरतचंद्रिका लक्ष्मीव्रत केले म्हणून श्रीमंती लाभली तिच्यासी. पुढे काही काळ वर्तता माहेरी येई शांबाला परी तिथे विचित्र आला अनुभव मातृकृतीचा. न देता द्रव्य पित्यासी कोशे देशी तयासी रिक्त हस्ते धाडिलेशी म्हणून माता कोपली त्या शांबालेला काही माहेरी न कोणी पुसे स्वपुत्रीच्या भेटीसही आली नाही माता राणी. तरी त्या शांबालेला मातेचा राग न आला. सत्वरी ती पतिगृह आली गेल्या पावली. निघताना करी गोष्ट घेई थोडे तेथे मीठ मग ते धरुनी नीट निघाले आपुले नगरी. येऊनी पोचे राजमंदिरी. राजा मग बालेस विचारी गेली होतीस तुझ्या माहेरी काय आणिले राणी तेथून? ती त्यावरी उत्तर देई राजाचे मी सारा आणि नवल होई ते ऐकून शांबालेच्या पतीप्रती. तो बोलला पत्नीला पाहू ते दाखवी मला ते ऐकोनी शांबाला म्हणे धीर थोडा धरा. मग सांगून आचार्यासी भोजन करवी. पती ते भोजना बैसवी चकित झाला तेव्हा तोही शांबाला काय करी ताटी थोडे मीठ वाढी तेव्हा वस्तू ताटातली रुचकरशी लागली. बाला तरी खरी चतुर म्हणे हेची राज्य सार मनी करिता विचार नृपासही पटले ते. मग त्या उभयंत्यांनी लक्ष्मी स्मरण करून भोजन केले आनंदने सुखे ती नांदू लागली. असे महालक्ष्मी व्रत फलदायी सदोदित करी श्रद्धे जीवनात सुख लाभेल जगात प्राप्त होई सुख समृद्धी धनधान्याची होई वृद्धी. ऐसी व्रताची या प्रसिद्धी सर्व असे सर्वत्र भुवरी स्त्री पुरुष भाविक जन लक्ष्मीव्रता जे आचरण त्या ठेवी वैभवात जाण सत्य सत्य वचन हेही ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने जे सांगितले स्वमुखे पद्मपुराणी विस्तारे ऐसे वर्णिले सर्वही धनधान्य लाभायासी सौख्य ते मिळवावे असी इच्छा पूर्ण व्हावे असी लक्ष्मीव्रत करावे करुणी भावे लक्ष्मीपूजन हा महिमा करावा पठना किंवा करावे ह्याचे श्रवण म्हणजे फळ लाभेल हाती. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावर यापुढे प्रत्येक गुरुवारी दिवसामाजी एकदा तरी महिमा हा पठन महालक्ष्मी ती होता प्रसन्न देईल समृद्धी धनधान्य भूमिगृह ऐश्वर्य वाहन लाभेल लक्ष्मी कृपे करून. ऐश्वर्य प्राप्त झाल्यावरही करू नये ती शिरजोरी नम्रतेने गुरुवारी लक्ष्मीव्रत आचरती करावे स्वतः हे व्रत सांगावे आप्त स्वकीयाय तयाकडूनही करवावे धनलाभ सर्वा होई असा असे लक्ष्मीव्रताचा महिमा. मालती दत्तात्रय सर्व करी वर्णना म्हणून करी ओम श्रीं नमः. रोज सकाळी रात्री सहस्र लक्ष्मीचा करील जो मंत्र सुख समृद्धी सिद्धी लाभत महालक्ष्मी कृपा तयावरी. ओम श्रीं नमः लक्ष्मी मंत्र संकल्प सिद्धी साक्षात सहस्र जप रोज करी नित्यनेमे करुनिया श्री भक्त मालती दत्तात्रय ग्रंथ लिहवी लक्ष्मी स्वपूर्त वाचती एकती वाचे भक्ती कृपा करी महालक्ष्मी माता.